नमस्कार, मी प्राजक्ता. नेहमी घरी अचानक पाहुणे येणार आहेत असं कळताच आपल्याला टेन्शन येतं आणि त्यात जर व्हेजिटेरियन असतील तर जास्तच. का म्हटलं तर त्यांना काहीतरी स्पेशल करून द्यायची आपल्याला मनापासून इच्छा असते आणि मग तेच फ्लॉवर, तीच वांगी, तोच बटाटा आणि जास्तीत जास्त म्हणजे पनीर किंवा स्वीटकॉर्न. पण जर मी म्हटलं की मशरूमपासून फक्त 10 मिनिटात एकदम छान रेस्टॉरंट स्टाईल भाजी आपल्याला करता आली तर हो, शक्य आहे. कसं करायचं चला बघूया. इथं मी बटन मशरूम घेतलेलं आहे आणि ह्याला काय करायचं आहे, स्वच्छ धुवून असे काप तयार करून घ्यायचे आहेत पातळसारखे. खूप बारीक पण करू नका, नाहीतर ते तुटतात आणि छान नाही दिसत. तर ते आपण जवळपास एक डब्बा, एक 200 ग्रॅमचं एक पॅकेट येतं, ते अखंड पॅकेट आपण घ्यायचं आहे आणि ते असे मशरूम छान कट करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये काय काय घालायचं आहे ते दाखवते. आलं लसूणची पेस्ट जवळपास एक मोठा चमचा. नंतर ह्याच्यामध्ये इथं बघा, मी हा साधा आपला घरामध्ये जो गरम मसाला असतो, कोणत्याही कंपनीचा असेल किंवा तुम्ही बनवलेला असेल तर तो जवळपास एक मोठा चमचा गरम मसाला आपल्याला घालायचा आहे. किचन किंग मसाला एक मोठा चमचा, तिखट एक चमचा. खूप जास्त तिखट घालू नका, ही जरा छान अशी गोडूसच छान लागते भाजी. एक पाव चमचा हळद, चवीपुरता आपल्याला मीठ घालायचं आहे, भाजीचाच अंदाज घेऊन. एक म्हणजे इथं काय केलंय मी, कांदा जो आहे तो छान तळून घेतलाय आणि त्याची अशी ओबडधोबड पेस्ट केली आहे, ती आपल्याला घालायची, एक मोठा कांदा हा. आणि आता हे सगळं आपण एकजीव करूया आणि आपल्या मशरूमला चोळून घेऊया. इथे एक मोठी वाटी दही अशी छान फेटून घ्यायची, नाहीतर मग काय होतं, फुटतं ते, ते पण ह्याच्यातच घालायचं आपण. आणि हे सगळं छान एकजीव करून मस्तपैकी लावून ठेवायचं की आता आपण डायरेक्ट फोडणीची तयारी करूया. आता इथं कढई किंवा पॅन आपण गरम करायला ठेवूया. थोडं तेल चढतच घालते, मस्तपैकी 3-4 चमचे तेल गरम करून घेऊ आणि मग ह्याच्यामध्ये काय काय घालायचं ते सांगते. ह्याच्यात 1-2 तमालपत्र, एक बदाम फूल किंवा स्टार अनीज. आता इथं बघा 2-3 वेलदोडे, लवंग एक 3-4, एक 4 मिरी घातलेली आहे ती घालायची, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि हे छान थोडंसं फ्राय करून घ्यायचं. याला छान असा ॲरोमा आला की आपण हे जे मॅरिनेट केलेलं मशरूम आहे ते ह्याच्यामध्ये घालूया. गॅस एकदम सिमवर ठेवा. हे छान परतून घेऊया. कलर किती छान आलाय बघा भाजीचा. हे छान तेलात परतून घेऊया. याला झाकण लावून 1-2 मिनटं बारीक गॅसवरती तेलातच परतू दे. ह्याच्यात थोडंसं पाणी घालूया. गरम करून थंड केलेलं किंवा कोमट असं पाणी घाला. गरम असलं तरी चालेल. हा मसाला सगळा आपण याला लागलेला काढून घेऊया. येस, मस्तपैकी असं तेल सुटलं की आत्ता काय करायचं, हे जे पाणी आहे ते घालायचं आणि ह्याला छान एकदा स्टर करून घ्यायचं मस्तपैकी. आणि एक 5 मिनटं आता हे मशरूम आपले शिजू देत तोपर्यंत ह्याला झाकण लावून ठेवूया. इथं बघा मस्तपैकी आपले मशरूम पण शिजलेत आणि भाजी पण आपली रेडी आहे. तर्री पण छान आली आहे. आता काय करायचं, आता ह्याच्यामध्ये कसुरी मेथी थोडीशी हातावर अशी क्रश करायची आणि घालायची आणि थोडीशी कोथिंबीर जी आहे ती बारीक चिरून आता जरा मशरूम हळू आपण हे करायचे, मिक्स करायचे. कारण का सांगू, नाहीतर काय होतं की मशरूम तुटतात. गॅस बंद करूया आणि सर्व करूया.
यम्मी. आह, एक नंबर झाले ही mushroom masala. गेस्ट तर खुश होतीलच, पण घरचे म्हणतील रोज गेस्ट बोलवा. म्हणजे इतकं टेस्टी आपल्याला ढाबा स्टाईलमध्ये mushroom masala बनवून खाता येईल. ही रेसिपी मस्ट ट्राय रेसिपी आहे, नक्की करून बघा, आवडणार. आहा, मस्त, याची मला गॅरंटी. आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा masteerrecipes.